हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज मी किचन रिलेटेड खूप छान प्रॉडक्ट दाखवणार आहे. तर हे प्रॉडक्ट ना जे मुलं मुली बाहेर हॉस्टेलला राहतात, बॅचलर असतात आणि खास करून ट्रिपला वगैरे जाताना पण या प्रॉडक्टचा खूप यूज होतो.
हे प्रॉडक्ट आहे AGARO Regency Multi Cook Kettle with Steamer.
तर यामध्ये काय काय दिलेलं आहे ते बघूया. तर फर्स्ट यामध्ये ना एक मॅन्युअल आणि प्लस वॉरंटी कार्ड आहे ते आणि ना ही स्कॅन करून आपण दोन वर्षांची वॉरंटी आहे ह्या प्रोडक्टला. तर यामध्ये एक बाऊल निघाला आहे. त्यानंतर यामध्ये एग बॉईल करण्यासाठी एक रॅक निघाली आहे आणि ना एक स्टँड पण दिलेला आहे त्यांनी स्टीलचं. त्यानंतर ना यामध्ये ना एक स्टीमर दिलेला आहे. यामध्ये आपण काय कोणतेही पदार्थ स्टीम करू शकतो, जसं की मोमोज, मोदक वगैरे. आणि इथे एक ग्लास लीड पण दिलेला आहे. यामध्ये ना एक पॉवर बेस दिलेला आहे.
हा base three hundred sixty degree detachable आहे.
तर ही एक केटल दिलेली आहे आणि ही केटलच्या आतमध्ये ना स्टेनलेस स्टील आहे आणि बाहेरचं आवरण जे आहे ते प्लॅस्टिकचं आहे, पण हे प्लॅस्टिक हाय क्वालिटीचं असल्यामुळे ना हीट बाहेर येत नाही, त्यामुळे ना आपण इझिली यूज करू शकतो. तर हे जे पॉवर बेस आहे आणि हे केटल आहे, तर या प्रकारे आपण कनेक्ट करू शकतो. तर इथे ना two adjustable heat setting knob दिलेले आहे, तर आपण इथे ना हीट कमी जास्त करू शकतो. तर ना हे पॉवर बेस आणि हे केटल ना आपण या प्रकारे कनेक्ट करून घ्यायचे आहे आणि ना याला हँडल दिलेला असल्यामुळे ना आपण इझिली त्याला रोटेट पण करू शकतो. आणि तर six hundred watts powerful heating असल्यामुळे आपण यामध्ये ना इझिली कुकिंग पण करू शकतो. तर इथे ना मी आता पॉवर ऑन केल्याच्या नंतर जेव्हा हीट चालू होते तेव्हा ना इथे लाईट इंडिकेट होते. तर इथे तुम्ही बघू शकता ब्लू लाईट इंडिकेट होत आहे. यामध्ये मी ना पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ना आपण याला इझिली हात लावू शकतो. तर यामध्ये ना मी पाणी उकळून घेतलं आहे. त्यामध्ये मी फर्स्ट डिश मॅगी बनवून दाखवत आहे. तर इथे ना मी पाणी बॉईल करून घेतल्याच्यानंतर त्यामध्ये मॅगी आणि मॅगी मसाला टाकून ना हे अगदी दोन तीन मिनटात ही मॅगी बनवून घेतली आहे. आणि ना तुम्ही याला इझिली हात लावू शकतात, अजिबात शॉक लागण्याची भीती पण नाही आहे.
ही केटल ना एक पॉईंट दोन लिटरची आहे.
ते आता मी तुम्हाला ना चहा बनवून दाखवणार आहे, कारण की आपण जेव्हा पण ट्रॅव्हल करतो किंवा मग हॉस्टेल लाईफला असल्या आपल्याला चहाची तलप येतेच. तर चहा बनवणं पण यामध्ये खूप सोपं आहे आणि याचं आहे ना माउथ वायडर असल्यामुळे ना आपण चहा पण इझिली ओतू शकतो आणि क्लिनिंगसाठी पण खूप सोपं आहे. वायडर माउथ असल्यामुळे आपण क्लिनिंग पण इझिली करू शकतो. तर यामध्ये आता आहे ना मी अंडा बॉईल करणार आहे. तर ना हे जे प्रॉडक्ट आहे ना ते लाईट वेट असल्यामुळे ना आपण इझिली ट्रॅव्हलमध्ये नेऊ शकतो किंवा हॉस्टेल लाईफमध्ये किंवा कुठेही कॅरी करू शकतो. हे प्रॉडक्ट खूप छान आहे, लाईट वेट असल्यामुळे आपण इझिली यूज करू शकतो. त्यानंतर इथे मी ना अंडा बॉईल करून झाला आहे आणि आता इथे मी केक किंवा ढोकळा बनवण्यासाठी जे बाऊल दिलेलं आहे तर त्या बाऊलमध्ये मी ना ढोकळा बनवून दाखवणार आहे. तर या केटलमध्ये ना मी पाणी बॉईल करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये ना आपल्याला जे स्टँड दिलं आहे ते पण प्लेस करून घेतले. तर या बाऊलमध्ये मी ना ढोकळ्याचं बॅटर टाकून घेतलं. यामध्ये तुम्ही मिनी केक पण बनवू शकता किंवा इडलीचं बॅटर पण यामध्ये तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर इथे ना पाणी बॉईल झालं होतं आणि इथे मी आता आहे ना तो बाऊल ना त्यामध्ये प्लेस करून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ना ढोकळा शिजवून घेणार आहे. आणि ना हे लीड ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला वरतून पण समजतं की आतमध्ये पाणी संपले की आहे की आहे किंवा नाही. तर हे मी वरतूनच बघत होते लीडच्या. कधी कधी ना आपण ढोकळा शिजण्यासाठी ठेवतो आणि पाणी संपून जातं, त्यामुळे मग हे पण इझी आहे. तर इथे ना ढोकळा पण मस्तपैकी शिजलेला होता. इथे तुम्ही बघू शकता किती छान फुगलेला आहे मस्तपैकी. स्टीमरमध्ये ना कोथिंबीर वडी स्टीम करणार आहोत. तर यामध्ये तुम्ही ना उकडीचे मोदक बनवू शकतात, मोमोज बनवू शकतात आणि वेगवेगळे डिशेस स्टीम करण्यासाठी पण ह्या या स्टीमरचा यूज होतो. तर यामध्ये मी आता आहे ना कोथिंबीर वडी शिजवणार आहे. तर इथे ना म्हणजे स्टीम करणार आहे. तर इथे मी ना कोथिंबीर वडीची तयारी आधीच करून घेतली होती आणि पाणी पण बॉईल झालं आहे. तर हे ना स्टीमर या प्रकारे असं आहे ना वरती प्लेस करायचं आहे आणि पंधरा वीस मिनटाच्या नंतर मी याला चेक करणार आहे. तर आता मी याला आहे ना झाकण लावून ठेवते आहे. पंधरा वीस मिनटाच्या नंतर पण तुम्ही बघू शकता आपली ना कोथिंबीर वडी मस्त शिजलेली आहे. तर ही केटल ना क्लीन करणं खूप सोपं आहे. तर मी एका ग्लासमध्ये पाणी घेतलं आहे आणि ते पाणी मी यामध्ये ओतलं आहे. त्यानंतर यामध्ये विनेगर टाकू शकतो किंवा लिंबू किंवा मीठ वगैरे त्याने आपण क्लीन करून घेऊ शकतो. हे डायरेक्ट ना नळाखाली आपण ना क्लीन करू शकत नाही, कारण की ना नळाखाली क्लीन केल्याने याच्याखाली जे कॉईल वगैरे आहे तर त्याला पाणी लागून हे केटल खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण ना डायरेक्ट नळाखाली नाही क्लीन करू शकत. तर हे क्लीन झाल्याच्यानंतर ना आपण एका ना कोरड्या कपड्याने याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला एका ड्राय ठिकाणी ठेवून द्यायचं आहे यूज झाल्याच्या नंतर.
तर हे प्रॉडक्ट मी ना ॲमेझॉनवरून परचेस केलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हे तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता आणि घेऊ शकता.